Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मोहोळ तालुक्यातल्या कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून कोण निवडणूक लढवणार याच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं वेगळ्यानं चर्चा करण्याची काही आवश्यकता नव्हती. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष, स्वतः मी ज्या वेळेला घोषणा केली की कुरुल जिल्हा परिषद गटामधून मी स्वतः निवडणूक लढवणार आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एबी फॉर्म देण्याचा अधिकार ज्याच्याकडे आहे त्यांनी स्वतः ज्या वेळेला कुरुल जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार आहे अशी घोषणा केल्यानंतर त्याच्याही संदर्भानं काही माणसं विनाकारण वेगवेगळ्या अफवा उठवत आहेत. माझा स्वतःचा नरखेड जिल्हा परिषद हा सुरक्षित जिल्हा परिषद गट असताना, ज्या जिल्हा परिषद गटातून मी साडेसात हजार मताधिक्यानं निवडून आलेला असताना कालच्या विधानसभेमध्ये त्यावेळेला त्या गटातून माझ्या बाजूनं आठ हजार सहाशे चौसष्ट मताचा लीड असताना कुरुल जिल्हा परिषद गट हा मी का निवडला याच्या संदर्भामध्ये यापूर्वी चर्चा केलेली आहे. अनगरकरांनी अनगर सोडावं, मी नरखेड सोडावं आणि मोहोळ तालुक्यातल्या दुसऱ्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवून दाखवावी अशा पद्धतीचं एक आव्हान होतं. याच्या मागचं कारण असं आहे की मागच्या चाळीस पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनगरकर पाटलांनी संपूर्ण मोहोळ तालुक्याकडे प्रचंड दुर्लक्ष केलं. केवळ फक्त स्वतःचा अनगर भाग सोडला तर सगळा मोहोळ तालुका वाऱ्यावर सोडून दिला आणि त्यामुळं उर्वरित मोहोळ तालुक्यामध्ये या अनगरकरांच्या बाजूनं काय त्यांची त्या ठिकाणचं स्थान आहे हे दाखवण्याची निवडणूक ही एक संधी आहे. प्रचंड मोठा आर्थिक साम्राज्य, पन्नास वर्षाची आमदारक्या आणि त्याचबरोबर असलेली सत्ता एवढं असूनही याच तालुक्याचं ज्यांनी नेतृत्व केलं त्या तालुक्यातल्या एका छोट्याशा भागामध्ये जाऊन माझ्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्याच्या करताची धाडस आतापर्यंत अनगरकर दाखवू शकलेले नाहीत. परंतु एक सामान्य कुटुंबातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता अनगरकरांच्या विरोधामध्ये नरखेडचा माझा स्वतःचा भाग सोडून लढायची ताकद दाखवतो हे या मोहोळ तालुक्याच्या समोर आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी स्वतः कुरुल मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या बाबतीमध्ये ठाम आहे आणि याच्यामध्ये कुठलाही बदल नाही, कशामुळेही बदल नाही. एकदा मी निर्णय घेतला की त्याच्या बाबतीमध्ये मी किती ठाम असतो हे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सगळ्या मोहोळ तालुक्याने आणि मतदारसंघाने बघितलेलं आहे.
वेळ पडली तर मी किती टोकाचा निर्णय घेऊ शकतो हे देखील पूर्ण तालुक्याने, जिल्ह्याने आणि महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळं मी जे शब्द दिलेला आहे त्याच्यामध्ये अजिबात बदल नाही. त्या कुरुल भागाचा तर कायापालट मी करणारच आहे, पण ह्या संपूर्ण मोहोळ तालुक्याचा कायापालट करणार आहे. अनगरकर पाटलाची उरली सुरली राहिलेली या मोहोळ तालुक्यातली सत्ता ही संपुष्टात आणण्याची ही नामी संधी आहे. फक्त कुरुल गटच नव्हे तर या मोहोळ तालुक्यातले सहाच्या सहा जिल्हा परिषद गट आणि बाराच्या बारा पंचायत समित्या ह्या आपल्याला आपल्या विचारात निवडून आणायच्यात आणि त्याच्याकरता कुरुल जिल्हा परिषद गट जो आहे तो मी स्वतः लढणार आहे. परंतु या मोहोळ तालुक्यातल्या इतर सगळ्या झेडपी गटामध्ये उमेश पाटीलच उभा आहे असं समजून त्या ठिकाणी सगळ्यांनी ज्या व्यासपीठावर आम्ही असू त्या दिशेनं आम्ही जे चिन्ह सांगितले त्या बाजूने आपल्याला मतदान करायचं आहे. मी घड्याळ चिन्ह घेऊन उभा राहणार आहे. त्यामुळं कुरुल भागातल्या असू द्या किंवा कुठल्याही तालुक्यातल्या इतर लोकांनी कुठलाही संभ्रम मनामध्ये अजिबात ठेवायचा नाही आणि कुणी निर्माण केला संभ्रम करायचा तर त्याच्यावरही विश्वास ठेवायचा नाही. धन्यवाद.